आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वच्छ भारत सुंदर भारत अतिशय सोपा निबंध पाहणार आहोत. लिहून घेऊ शकता. आपला देश सुंदर आणि निरोगी राहावा यासाठी स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. म्हणून स्वच्छ भारत सुंदर भारत हे अभियान सुरू झाले. प्रत्येकाने आपले घर, रस्ता, शाळा आणि परिसर स्वच्छ ठेवला तर देश सुंदर आणि निरोगी बनेल. स्वच्छतेमुळे रोगराई कमी होते, आजार टाळता येतात. कचरा योग्य ठिकाणी टाकला तर वातावरण स्वच्छ राहते. आपले गाव, शहर आणि देश स्वच्छ राहिल्यास पर्यटन वाढते आणि लोकांचा उत्साह वाढतो. आपण लहान लहान सहान गोष्टीपासून सुरुवात करावी, जसे की प्लास्टिकचा वापर कमी करणे, कचरा डब्यात टाकणे, घरासमोर आणि शाळेच्या परिसरात झाडे लावणे, तसेच नाले, तलाव आणि नदी स्वच्छ ठेवणे हे देखील आपली जबाबदारी आहे. स्वच्छ भारत म्हणजे फक्त साफसफाई नाही, तर एक चांगली सवय आणि आपली मानसिकता आहे. आपण सर्वांनी स्वच्छतेचे महत्त्व समजून घेणे आवश्यक आहे. शाळांमध्ये मुलांना स्वच्छतेचे धडे दिले जातात आणि प्रत्येक नागरिकांनी त्या धड्यांचे पालन करणे गरजेचे आहे. स्वच्छतेत आहे खरी श्रीमंती, स्वच्छ परिसर हीच खरी संपत्ती. स्वच्छ रहा, निरोगी रहा आणि आपला देश सुंदर आणि आनंदी करा. जाता जाता एवढंच म्हणेन, स्वच्छ भारत सुंदर भारत हे आपले ध्येय आहे. आपण प्रत्येकाने स्वच्छतेसाठी काम केले तर देश निरोगी, सुंदर आणि प्रगत बनेल. चला आपण सगळे मिळून स्वच्छतेचा संदेश पसरवूया आणि भारताला अधिक सुंदर बनवूया. धन्यवाद.